Kolhapur आतील क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथल्या सुलोचना पार्कमध्ये घरातच सुरू केलेल्या अवैध गर्भलिंग निदान प्रकरणी आज करवीर पोलिसांनी तिघा एजंटांना अटक केली. क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथल्या सुलोचना पार्कमध्ये घरात चालवलेल्या अवैध गर्भलिंग निदान केंद्रावर आरोग्य विभाग आणि पोलिसांनी जानेवारी सोळा रोजी छापा टाकला होता. या प्रकरणी आणखी तिघा एजंटांना करवीर पोलिसांनी आज अटक केली. यातील मुख्य सूत्रधार स्वप्नील केरबा पाटील याचा यापूर्वी मुरगुड आणि radhanagari इथल्या अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपाताच्या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचं उघड झालंय. आज वळीवडे इथल्या प्रदीप बाजीराव कोळी, सुलोचना पार्कातील पंकज नारायण बारटक्के आणि धामणवाडीतील निखिल रघुनाथ पाटील या तिघा एजंटांना अटक करण्यात आलंय. त्यांनी गर्भलिंग निदानासाठी ग्राहक शोधून ते बोगस डॉक्टर पाटील याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी यापूर्वी टेक्निशियन अमित केरबा डोंगरे आणि एजंट कृष्णात आनंदा जासूद या दोघांना अटक केली होती. त्यानंतर या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार बोगस डॉक्टर स्वप्नील पाटील याला अटक केली होती. त्यानंतर आज या तीन एजंटांना पोलिसांनी अटक केली. गेल्या दोन वर्षांपासून यांचे रॅकेट जिल्ह्यात सक्रिय होतं. मात्र प्रत्येकी दोन ते तीनच रुग्ण तपासणीसाठी पाठवल्याची कबुली ते सध्या देत आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी दिली.